किती पशुधन आहे तुम्ही केलेल्या सर्वेनुसार, किती जनावरांना आतापर्यंत लागण झालेली आहे, किती जनावरं अतितीव्र आहेत आणि किती जनावरांना तुम्ही लसीकरण पूर्ण केलेलं आहे?
नमस्कार. एकवीसव्या पशुगणनेनुसार सिंधुदुर्गमध्ये आपले ब्याऐंशी हजार पाचशे हे गोवर्गीय, ज्यामध्ये आपले गाय, म्हैस अशा प्रकारचे जनावर येतात, तेवढं पॉप्युलेशन आहे आपल्याकडे.
किती जनावरांना आतापर्यंत लागण,
पहिला इन्सिडन्स ज्या ज्यावेळेस निदर्शनास आला त्या दिवशीपासून आज तो पोवेत पाचशे त्र्याण्णव जनावरांना इथं लागण झाली होती आणि या पाचशे त्र्याण्णवपैकी चारशे अठरा जनावरे पूर्णतः बरे झालेले आहेत. रिकव्हरी रेट खूप चांगला आहे आणि अतितीव्र किंवा आपल्याला स्टेज थ्रीचे जनावर असे म्हणता येतील ते फक्त सध्या सहा आहेत आणि ते सुद्धा लवकरात लवकर बरे होतात.
किती जनावरांना म्हणजे तुम्ही लसीकरण पूर्ण केलेलं आहे टोटल सगळं?
लसीकरण हे आत्तापर्यंत दोन टप्प्यात झालेलं आहे. मागच्या जुलै महिन्यापासून आमच्या मार्च महिन्यापर्यंत दोन वेळेस आम्हाला लसीकरण लस आली होती आणि आपल्या पॉप्युलेशननुसार लस पूर्णतः आपल्याला मिळाली आहे आणि साधारणतः ब्याऐंशी हजार वॅक्सिन हे आमचं पूर्ण जिल्ह्यामध्ये एकशे दोन दवाखान्याच्या अंतर्गत झालेलं आहे. आणि हे लसीकरण करत असताना आमच्या दवाखान्याचे पशुधन विकास अधिकारी, पशुधन पर्यवेक्षक, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त प्रत्येक तालुक्याच्या ह्या सगळ्याच्या टीमनी पूर्णतः काम करून लसीकरण पूर्ण गावागावात केलेलं आहे.
काय शेतकऱ्यांना आवाहन करा, कारण शेतकरी ह्या आजारामुळे घाबरलेले आहेत.
निश्चितच कुठलाही आजारपण हे थोडंसं आपल्याला तापदायकच असतंय, परंतु ह्या आजाराविषयी सांगायचं म्हटल्यानंतर एक गोष्ट महत्त्वाची अशी आहे की हा विषाणूजन्य आजार आहे आणि हा वेक्टर बाउंड आहे. वेक्टर बाउंड म्हणजे याला एक असा एक कुठला तरी मध्ये एक परोपजीवी प्राणी लागतो, जसे की माशा आहे, डास आहे. ह्या डासांच्या रोगी जनावराला चावल्यामुळं आणि तोच ज्यावेळेस निरोगी जनावराला चावतो त्यावेळेस त्याच्यातून एकमेकाला त्याचा संपर्क येतो आणि मग निरोगी जनावरसुद्धा आजारी पडायला लागतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. त्यांनी फक्त एकच काळजी घ्यायची आहे की रोग निदर्शनास आल्यानंतर लवकरात लवकर दवाखाना गाठायचा आहे, शासकीय कर्मचाऱ्यांकडून त्याची ट्रीटमेंट करून घ्यायची आहे. कुठल्या खाजगी किंवा कुठल्या वैद्यांकडून जर ट्रीटमेंट करून घेत असाल तर त्या पद्धतीची आपल्याकडे नोंद ठेवायची आहे आणि त्याची जाणीव आमच्या डॉक्टरांना करून द्यायची आहे.
ट्रीटमेंट ही कमीत कमी करायची आहे, फक्त आपल्याला काळजी जास्त घ्यायची आहे. आणि जनावरांची काळजी कशी घ्यायची की आजारी जनावरांना बाहेर चारायला सोडायचं नाही आहे, जंगलामध्ये जाऊ द्यायचं नाही आहे, निरोगी जनावरांपासून त्यांना दूर ठेवायचं आहे आणि घरीच त्यांची सगळी व्यवस्था करायची आहे. साधारणतः तीन ते पाच दिवसामध्ये आपले जनावर पूर्णतः बरे होऊ शकतात. आणि ही काळजी कुठली घ्यायची आहे तर काही साधे साधे आपले आयुर्वेदिक उपचार आहेत, त्या उपचार आपल्याला करायचे आहेत. हळद आहे, आंबी हळद आहे किंवा खडी मीठ आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी वापरून त्यांच्या जखमा आपण नीट करू शकतो, पायावरती आलेली सूज आपण नीट करू शकतो. फक्त प्रथम लक्षण निदर्शनास आल्यानंतर लवकरात लवकर दवाखाना गाठणे आणि ट्रीटमेंट करून घेणे अतिशय आवश्यक आहे. आणि या पूर्ण रोगाच्या ज्यावेळेस आपला पहिला इन्सिडेन्स लक्षात आला त्यावेळेस माननीय सचिव महोदय, माननीय कमिशनर महोदय आणि आमचे मुंबईचे प्रादेशिक पशुसंवर्धन सहायुक्त आर जे सी साहेब डॉक्टर श्री कांबळे साहेब हे मागच्या आठ दिवसापासून जुलै महिन्यामध्ये इथेच आम सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले होते भेटीसाठी. आम्ही दोघांनी जॉईंट व्हिजिट्स केल्या, सगळ्या पेशंटची भेट घेतली, सगळ्या ओनर्सला आम्ही आश्वस्त केलं आणि त्यामुळे फार्मर्स जेवढे काही आपले शेतकरी आहेत त्या जिल्ह्यात त्यांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही आहे. सगळे आमची टीम जी आहे ती टीम चोवीस तास एक अहोरात्र काम करत आहे. त्यांची मदत घ्या आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट करून घ्या आणि एखादं जनावर जर कुठलं चुकून राहिलं असेल तर त्या जनावराचं लसीकरण करून घ्या आणि त्या जनावराला रोगी जनावरापासून दूर ठेवा. Thank you.